नमस्कार. Labhdai Vastu वास्तुतज्ञ पंडित श्री वसव पलंगे यांच्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं मनपूर्वक स्वागत. महत्त्वाची सूचना, आपल्या घराचा प्लॅन पंडितांकडून ऑनलाईन तुमच्या घरातूनच तपासून घेऊन त्यातील दोष समजून विना तोडफोड व इतर उपायांनी वास्तू दोषमुक्त करा. आजचा प्रश्न, ईशान्य दिशेस मंदिर असल्यास त्याचा ओटा कसा असावा?
नमस्कार, मी वास्तुतज्ञ पंडित Ramesh Palange. आपण मंदिर घेताना ते मंदिर डायरेक्ट जमिनीवर न ठेवता आपण ते आपल्या नाभीच्या वर राहण्यासाठी त्याला ओटा करणे आवश्यक असते. परंतु हा ओटा हा वास्तुशास्त्र नियमाप्रमाणे असणे अत्यंत गरजेचं आहे. हा ओटा हा वजनाने अतिशय कमी असावा. हा ओटा केव्हाही दगड, वीट, वाळू, ग्रानाइट किंवा मार्बल पासून बनवलेला नसावा. वास्तुशास्त्राच्या जडत्वाच्या नियमाप्रमाणे वीट, वाळू, सिमेंट पासून बनवलेला ओटा हा वजनाने जास्त जड असतो आणि वास्तुशास्त्राने ईशान्य दिशेस कमीत कमी वजन सांगितलेलं आहे. आणि हे कमीत कमी वजन ठेवण्याच्या दृष्टीने आपल्याला कसल्याही परिस्थितीमध्ये ईशान्य दिशेतील मंदिराचा ओटा हा वजनाने जड आणि उंच घेता कामा नये. वास्तुशास्त्र दृष्ट्या ती वास्तुशास्त्राला मान्य नाही व त्यामुळे वास्तुदोष निर्माण होतो. म्हणून ईशान्य दिशेमधील मंदिराचा ओटा हा नेहमी लाकडापासून बनवलेला असावा. जर तो लाकडापासून बनवला तर तो वजन हलका होतो. त्याचबरोबर त्या लाकडाच्या ओट्याला जर आपण ड्रॉवर केले तर त्याच्यामध्ये पूजेचे साहित्यही बसू शकते व ज्यावेळेस आपले पूजेचं काम झाले त्यावेळेस ते आपण बंद करून ठेवू शकतो. ईशान्य दिशेचे नियम पाळण्याच्या दृष्टीने मंदिराच्या खालचा ओटा हा लाकडाचाच बनवणे आवश्यक आहे. हा लाकडाचा ओटा ठेवताना ईशान्येच्या अक्षावर न ठेवता ओट्याच्या चारी बाजूनी कमीत कमी 4-4 इंच तरी जागा सोडणे आवश्यक आहे. त्यामुळे ईशान्येचा अक्ष ओपन राहून आपल्याला सकारात्मक एनर्जी मिळण्यास निश्चितच फायदा होऊ शकतो. त्याचबरोबर मंदिर हे नेहमी लाकडाचे असावे, त्याला कळस नसावा. वास्तुशास्त्राच्या जडत्वाच्या नियमाप्रमाणे मंदिर हे नेहमी लाकडाचेच करावे. जर आपण मार्बल, ग्रानाइटचं किंवा संगमरवराचं जर मंदिर घेतलं तर ते वजनाने जड होते. ईशान्येचे वजन वाढून जडत्वाच्या नियमाचा भंग होतो व त्या ठिकाणी वास्तुदोष निर्माण होतो. म्हणून मंदिर हे नेहमी लाकडाचे असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर आपल्या मंदिराच्या वर पोटमाळा, लॉफ्ट, बीम किंवा कपाट असे कोणतेही जडत्व येणार नाही याची काळजी घेणे अत्यंत गरजेचं आहे. मंदिर हे नेहमी आपल्या नाभीच्या वर असणे आवश्यक आहे. मंदिराच्या चारही बाजूनी कमीत कमी 4 इंच तरी जागा सोडणं आवश्यक आहे, म्हणजे कोणत्याही दिशेचा अक्ष बंद होणार नाही. त्याचबरोबर चारही बाजूनी जागा सोडल्यामुळे ते मंदिराचा भाग हा स्वच्छ ठेवण्यासाठी अत्यंत उपयोगी ठरतो. आणि आजचा महत्त्वाचा वास्तू सल्ला म्हणजे स्टडी रूम ही पश्चिम वायव्य भागात असणे आवश्यक आहे. तिथे शक्य नसल्यास ईशान्येला घ्यावे. नमस्कार.
वास्तुशास्त्र विषयावर 200 व्हिडिओज प्रश्नोत्तराच्या स्वरूपात Labhdai Vastu या चॅनलवरती प्रसारित होत आहेत. जर आपल्याला वास्तुशास्त्राविषयी काही शंका असतील, प्रश्न असतील तर त्यांनी पंडितांची अपॉइंटमेंट घेण्यासाठी खाली दिलेल्या नंबरवर संपर्क साधावा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसंच चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे सर्वात आधी आपल्याला व्हिडिओ मिळेल. तसंच हा व्हिडिओ आपल्या नातेवाईक व मित्रमैत्रिणींना शेअर करा. उद्या भेटूयात नवीन प्रश्न, नवीन उत्तर, नवीन व्हिडिओसोबत.